संपूर्ण आकडे मोदींच्या विकसित कामाचे मी आणलेले आहेत. बंधूंनो, खऱ्या अर्थाने विकसित भारताचा संकल्प मोदीजींनी केला आहे. मी परवा विक्रांत आहे, विक्रांत सोबत मी या राज्यामध्ये जवळपास दोन लाख किलोमीटरचा अतुल बाबा प्रवास केला. या प्रवासामध्ये मी सत्तेचाळीस हजार चारशे बारा लोकांना भेटलो. सत्तेचाळीस हजार चारशे बारा पैकी फक्त सोळा लोक सोडले तर वन टू वन प्रत्येकाच्या समोर माईक नेऊन मी विचारलं, या देशाचे पंतप्रधान कोण होणार आहे? तर सोळा लोक सोडून बाकी लोकांनी सांगितलं या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी होणार आहे, नरेंद्र मोदीजी होणार आहे. एकच जनतेच्या मनात आहे या देशाचा पंतप्रधान कोण होणार आहे. सात मेची निवडणूक ही उदयनराजे भोसलेच्या नशिबाची नाही आहे. सात मेची निवडणूक ही तुमच्या नशिबाची आहे, तुमच्या घरातली येणाऱ्या पिढीच्या नशिबाची आहे, तुमचे जे नातवंड आहे त्यांच्या नशिबाची आहे, दोन हजार सत्तेचाळीसच्या विकसित भारताची आहे. आणि जेव्हा मी सत्तेचाळीस हजार चारशे बारा लोकांना भेटलो तर एक नंदुरबारच्या आदिवासी भागातला एक अठरा वर्षाचा नवा युवक जो पहिल्यांदा मतदान करणार आहे त्याला भेटलो. त्याला विचारलं, बेटा तू कुणाला मतदान करणार आहे? त्यांनी सांगितलं, काका मी कमळाला मतदान करणार आहे. मला वाटलं कमळाचा दुपट्टा पाहून बोलत असेल, म्हटलं हा दुपट्टा बघून बोलतो काय? काका नाही, मी याकरता मोदीजीला मत देणार आहे की माझ्या डोळ्यांनी मी चंद्रावर भारताचा तिरंगा झेंडा फडकताना बघितला आहे, तिरंगा झेंडा फडकताना बघितला आहे. मोदीजींच्या नेतृत्वात इस्रोच्या सायंटिस्टने अशी कमाल केली. अरे अमेरिका जपान थकून गेले, सारे विश्व थकून गेला, पण चंद्रावर त्यांच्या झेंडा नाही फडकला. भारताचा तिरंगा झेंडा चंद्रावर फडकल्याचा, त्या ठिकाणी चंद्रावर रोवण्याचं काम मोदींच्या नेतृत्वामध्ये इस्रोच्या सायंटिस्टने केलं. पुढे गेल्यानंतर एक युवा अजून तरुण मिळाला, त्याला विचारलं, बेटा तू कुणाला मतदान करणार आहे? तो अठरा वर्षाचा तरुण म्हणाला, काका मी मोदीजीलाच मतदान करणार आहे. माझ्याकडे सर्वांचे व्हिडिओ रेकॉर्डिंग आहे, मी ते रिलीज केले आहे. तो अठरा वर्षाचा युवा मोदीजीला मतदान करतोय आदिवासी समाजाचा. कारण सांगितलं, मी माझ्या डोळ्यांनी काश्मीरच्या लाल चौकामध्ये भारताचा तिरंगा झेंडा फडकताना बघितला आहे. बंधूंनो, Congress नी बेईमानी केली, Congress नी पाप केला. या देशामध्ये या देशामध्ये दोन प्रधान, दोन निशान, दोन विधान. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची घटना ही काश्मीरला लागू नव्हती. काश्मीरमध्ये दोन विधान, दोन प्रधान, दोन निशान हे तुम्हाला मान्य आहेत का? विंग मध्ये मान्य आहे का तुम्हाला?
या देशात दोन प्रधान मान्य आहे का? Congress ने पाप केलं. पवार साहेब, मोदीला यावं लागलं, कमळाची बटन दबावं लागले, मोदीजी आले. या देशातलं कलंक असलेलं तीनशे सत्तर कलम हटलं. या देशामध्ये असा दिवस आला की मोदीजींनी, मोदीजींच्या नेतृत्वामध्ये, आणि काय म्हटलं Congress ने लोकसभेमध्ये, Congress पार्टीचे लोक, सारे इंडिया आघाडीचे लोक म्हणायचे, मोदीजी ऐसा मत करिए, अगर तीन सौ सत्तर कलम हटेगी तो कश्मीर में खून की नदियां बहेंगी. अतुल बाबा, खून की नदिया सोडा, एक कंकर सुद्धा काश्मीरमध्ये कोणी मारला नाही, एक कंकर सुद्धा काश्मीरमध्ये कोणी मारला नाही. बंधूंनो, मी ॲव्हरेज घेतला काश्मीर सारख्या भारताच्या नंदनवनामध्ये. अरे काय काश्मीर आहे आपलं, युरोपपेक्षाही सुंदर आहे. त्या काश्मीरमध्ये अठरा लाख लोकांच्या लोक जायचे नाही, अठरा लक्ष लोक भिवून भिवून जायचे. कोण गोळी मारेल, कोण बंदूक मारेल, कोणता बॉम्ब ब्लास्ट होईल, अशी स्थिती काश्मीरची होती. पण मोदीजींनी तीनशे सत्तर कलम हटवलं, बाबासाहेबांचं संविधान त्या ठिकाणी एस सी एस टी लोकांना आरक्षण लागू झालं, तिथल्या जन तिथल्या प्रत्येक व्यक्तीला आरक्षणाचा फायदा भेटला. आणि या वर्षी अतुल बाबा, मी पूर्ण रेकॉर्ड काढून आणला, या वर्षी एक कोटी ब्याऐंशी लाख लोक काश्मीरला गेले आणि लाल चौकामध्ये तिरंगा झेंडाला सलाम करून आले. मोदीजींनी आपल्याकरता मत घेतलं. पुढे एक आदिवासी समाजाची होती, तिला विचारलं, बेटा तू कुणाला मतदान करणार आहे? ती मुलगी म्हणाली, काका मी मोदीजीला मतदान करणार आहे. तिची भावना तिने व्यक्त केली, काका आमच्या आदिवासी समाजातील एक शिक्षक महिलेला, आमच्या बहिणीला या देशाच्या राष्ट्रपती पदावर, द्रौपदी मुर्मूजीला राष्ट्रपती पदावर एका महिलेला सन्मान देण्याचं काम माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी केलं. म्हणून ती आदिवासी युवती म्हणाली, आदिवासी समाजातील युवती म्हणाली, मी मोदीजीला मतदान करणार आहे. पुढे गेल्यानंतर एक पंच्याहत्तर वर्षाची आई, तिला विचारलं, आई तू कुणाला मतदान करणार? तिने सांगितलं, बेटा मी मोदीजीला मतदान करणार. कारण सांगितलं की पंच्याहत्तर वर्ष माझं वय झालं आहे, मी रिटायर मुख्याध्यापिका आहे, मी पंच्याहत्तर वर्षात माझ्या नशिबात तो दिवस आला नाही. माझे पंजोबा निघून गेले, माझे आजोबा निघून गेले, माझ्या पंचवीस पिढ्या निघून गेल्या, त्या पंचवीस पिढ्याच्या नशिबात हा दिवस आला नाही. पण मी माझ्या डोळ्यांनी बावीस जानेवारी बघितली. बावीस जानेवारीला तंबूतले रामलल्ला जगातल्या सर्वात सुंदर मंदिरामध्ये मोदीजीच्या प्रतिष्ठापित झाले, म्हणून मी मोदीजीला मतदान करणार आहे. अरे हे दिवस आले होते, बाबर राजा आला, मीर बाकी आला. पाचशे सत्तावीस वर्षापूर्वी भगवान प्रभू रामचंद्राचं मंदिर तोडून टाकलं, हनुमंतराया बसले आहेत, तोडून टाकलं आणि सांगितलं, हिंदू तुम गुलाम हो, तुम गुलाम हो, तुम अपने भगवान को भी नहीं बचा पाए.
पण मोदीजी आले, तुम्ही एक कमळाला मत दिलं. मला सवाल आहे पृथ्वीराजजी, तुम्ही Congress चं सरकार होतं, तुम्ही बसले होते मनमोहन सिंग सरकारच्या काळामध्ये. तुम्हाला माझा सवाल आहे, तुम्ही दोन हजार आठ आणि दोन हजार अकरा मध्ये दोनदा सुप्रीम कोर्टाने तुम्हाला विचारलं होतं की भगवान प्रभू रामचंद्राचं मंदिर, भगवान प्रभू रामचंद्राचा जन्म अयोध्येमध्ये, अवधपुरीमध्ये झाला होता का? अयोध्येमध्ये, अवधपुरीमध्ये भगवान प्रभू रामचंद्राचा जन्म झाला होता का? एकशे चाळीस कोटी जनता सांगते हो. पण Congress सरकारने सुप्रीम कोर्टामध्ये अफिडेविट दिलं, कपिल सिब्बलने अफिडेविट दिलं की भगवान प्रभू रामचंद्राचं ही भगवान प्रभू रामचंद्र हे त्या ठिकाणी काल्पनिक आहे. भगवान प्रभू रामचंद्र काल्पनिक आहे, राम सेतू काल्पनिक आहे. अरे राम सेतू त्या ठिकाणी आहे, तुम्ही काल्पनिक म्हटलं, तुम्ही सुप्रीम कोर्टामध्ये सांगितलं राम भगवान काल्पनिक आहे. विंगच्या या हनुमंतरायासमोर तुम्हाला माझा सवाल आहे, भगवान प्रभू रामचंद्र काल्पनिक आहे म्हणणाऱ्या लोकांना तुम्ही काय करणार आहे? काय करणार आहे म्हणून तुम्ही? तुम्हाला हे मान्य आहे का? अरे विंग मध्ये तुम्हाला मान्य आहे का? तर जोरात हात वरून सांगा, मला कळेल. भगवान प्रभू रामचंद्राला काल्पनिक म्हणणे तुम्हाला मान्य आहे का? मग तुम्हाला बंधूंनो मोदीजीला आणावं लागलं. मोदीजी आले आणि सुप्रीम कोर्टामध्ये सांगितलं की होय, आठ हजार वर्षापूर्वी भगवान प्रभू रामचंद्राचा जन्म या अवधपुरीमध्ये, अयोध्येमध्ये झाला होता आणि म्हणून त्या ठिकाणी तुम्हाला बावीस जानेवारी दिसली. बावीस जानेवारीला जगातल्या सर्वात सुंदर मंदिरामध्ये त्या ठिकाणी भगवान प्रभू रामचंद्र प्रतिष्ठापित झाले. बंधूंनो, या ठिकाणी खरं तर नारी शक्तीला वंदन मोदीजींनी केलं, नारी शक्तीला वंदन मोदीजींनी केलं. मोदीजींनी असा कायदा देशामध्ये आणला, एकशे चाळीस कोटी भारतीयामध्ये सत्तर कोटी महिला आहे, सत्तर कोटी माझ्या बहिणी आहेत. या बहिणी करता कधी Congress ने विचार केला नाही, Congress ने कधी विचार केला नाही की देशाच्या लोकसभेमध्ये एकशे चाळीस कोटी भारतीयाची संसद, ज्या लोकसभेमधनं तुमच्या जीवाचं रक्षण, तुमच्या मालमत्तेचं रक्षण होतं, त्या लोकसभेमध्ये कधी माझी बहीण असली पाहिजे. अरे मोदीजी आले, मोदीजींनी तुमचं मत घेतलं आणि आता देशाच्या संसदेमध्ये, लोकसभेमध्ये एकशे चाळीस कोटी भारतीयाचं रक्षण करण्याकरता आमच्या बहिणीकरता आता एकशे ब्याण्णव खुर्च्या राखीव झाल्या. आता लोकसभेमध्ये एकशे ब्याण्णव खासदार महिला राहणार आहे. म्हणजे बाबा दोन हजार एकोणतीस मध्ये या Maharashtra च्या विधानमंडळात चौदा कोटी जनतेच्या रक्षणाकरता आमच्या एकशे बारा महिला आमदार राहणार आहेत. मोदीजींनी विकसित भारताचा संकल्प केला. सत्तेपासून पैसा, पैशापासून सत्ता हे Congress चं धोरण राहिलं. सत्तेपासून पैसा आणि पैशापासून सत्ता. पण मोदीजी आले बंधूंनो, सत्तेपासून पैसा आणि पैशापासून सत्ता धंदा बंद केला. सत्ता ही समाजाच्या शेवटच्या व्यक्तीचं कल्याणाचं साधन आहे. सत्ता ही साध्य नाही आहे, गरीब माणसाच्या कल्याणाचं साधन आहे. बंधूंनो, माझा सवाल आहे पृथ्वीराजजीला, एक दिवस तुम्ही या देशामध्ये असा आणला, Congress ने पंचावन्न वर्ष मतं घेतले, या देशाचं संपूर्ण सोनं गहाण ठेवण्याचं Congress ने पाप केलं, Congress ने पाप केलं. मला या चौकात सांगा, तुम्ही हे पाप केलं की नाही? पण मोदीजीला तुम्ही मत दिलं, मोदीजी आले आणि अकराव्या नंबरचा भारत हा पाचव्या नंबरवर आला. मनमोहन सिंग सरकार होतं तेव्हा पाचव्या नंबरवर. दीडशे वर्ष ज्यांनी आपल्या इंग्रजांनी आपल्यावर राज्य केलं ते इंग्रज होते, आपण अकराव्या क्रमांकावर होतो. आता मोदीजींनी जगातल्या पाचव्या नंबरचा भारत त्या ठिकाणी आणला. बंधूंनो, सात तारखेचं मत हे विकसित भारतात आहे. मला तुमच्या समोर दोन सवाल आहे. चौदा एप्रिलला माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या दिवशी विकसित भारताचा वचननामा दिला. दोन हजार चोवीस ते एकोणतीस हा वर्षामध्ये पाच वर्षात मोदीजींनी विकसित भारताचा वचननामा दिला. आणि तुमच्या समोर सवाल आहे की एक कमळाचं मत मोदीजींनी जे विकसित भारत म्हटलं आहे त्या विकसित भारतामध्ये तुम्ही जे सात तारखेला बटन दाबणार आहे, सात तारखेची बटन गरीब लोकांना तीन कोटी घरं बांधून देणार आहे. सात तारखेची बटन पुढच्या पाच वर्ष या गरीब माणसाला जे आता रेशन मिळतं ते पुढचे पाच वर्ष ही बटन त्या ठिकाणी तुम्हाला मदत करणार आहे. तुम्हाला जे सात तारखेला मतदान करणार आहे, आयुष्यमान भारतचं पुढच्या पाच वर्ष तुमच्या जीवनाचं रक्षण करणार असणार आहे. आणि मोदीजींनी या देशामध्ये निर्णय घेतलेला आहे, दोन हजार चोवीस ते दोन हजार एकोणतीसच्या काळामध्ये असा कायदा देशात येणार आहे, या देशामध्ये वन नेशन आणि वन election, एका दिवशी साऱ्या निवडणुका देशात झाल्या पाहिजे. आणि सर्वात महत्वाचं, पंचावन्न वर्ष Congress ची वाट बघताय लोक, पण तो दिवस कधीच आला नाही. मोदीजींनी चोवीस आणि एकोणतीसच्या या पाच वर्षामध्ये या देशामध्ये समान नागरिक कायदा लागू झाला पाहिजे, समान नागरिक कायदा लागू झाला पाहिजे. याकरता सात तारखेची बटन आहे, समान नागरिक कायदा लागू झाला पाहिजे. सात तारखेची बटन ही त्या ठिकाणी सूर्यघर योजनेची आहे. या घरावर सूर्यघर होणार आहे. या घरावर सूर्यघर लागल्यानंतर एक कोटी लोकांना सूर्यघर देण्याची योजना मोदीजींनी जाहीर केली आहे. ही सूर्यघरची योजना म्हणजे पुढचे पंधरा वर्ष मध्यमवर्गीय गरीब माणसाला विजेचं बिल येणार नाही, मोफत घरचं इलेक्ट्रिक बिल देण्याची योजना मोदीजींनी जाहीर केली आहे. बाबा, मोदीजी ज्यांची वाट जग बघताय. अमेरिकेसारखे देश दोन दोन दिवस सीटा ठेवतात, लंडन सारखे देश मोदीजीची वाट बघतात. आज विश्वगौरव युगपुरुष नरेंद्र मोदीजी ज्या नेतृत्वाला जगातल्या एकशे पंच्याहत्तर देशांनी, एकशे पंच्याहत्तर देशामध्ये अठ्याहत्तर टक्के लोकांनी जगातला सर्वात जगातला सर्वात प्रतिष्ठावान जगातला सर्वात प्रतिष्ठावान प्रधानमंत्री म्हणून ज्यांनी या मोदीजींनी या देशामध्ये रेकॉर्ड केला. मोदीजीला चौदा देशांनी, जगातल्या चौदा देशांनी जगातले सर्वात उत्कृष्ट नेते म्हणून त्यांच्या देशाचा सर्वात मोठा पुरस्कार दिला. असे मोदीजी तुम्हाला भेटण्याकरता एकोणतीस तारखेला परवा एक वाजता कराडमध्ये येणार आहे. मी मोदीजींचं निमंत्रण घेऊन आलो आहे. राज्याचा अध्यक्ष म्हणून तुम्हाला निमंत्रण घेऊन आलो आहे. तुम्ही सर्वांनी तुम्ही सर्वांनी एक वाजता मोदीजींच्या विकसित भारताच्या संकल्पाला साथ देण्याकरता आपल्या सर्वांना यायचं आहे. मी तुम्हाला निमंत्रण दिलं आहे, तुम्ही हे निमंत्रण घरोघरी पोहोचवायचं आहे. तुम्ही हे निमंत्रण घरोघरी देण्याकरता या ठिकाणी तुम्हाला बोलवलं आहे. माझं निमंत्रण तुम्ही स्वीकारलं का? सर्वांनी स्वीकारलं का? मोदीजीच्या विकसित भारताच्या संकल्पाला साथ देणार का? देणार. तर मी परवा जेव्हा बघेल, मी राहणार आहे स्टेजवर, अतुल बाबा माझ्या बाजूला राहणार आहे, मोदीजी असणार आहे. पहिल्या खुर्च्या पंचवीस हजार तुमच्याकरता राखीव ठेवणार आहे. पंचवीस हजार खुर्च्या. बाबा काही कमी करू का? पंचवीस बरं. आणि मोदीजी तुम्हाला भेटण्याला विशेष बाब म्हणून सातारला येत आहे. बाबाचं म्हणणं खरं आहे की सातारा बसत नव्हतं, पण सातारा जेव्हा नाव काढलं मोदीजीकडे तेव्हा त्यांनी एका सेकंदात टिकमार केलं, कारण मागच्या वेळी सातारा ते येऊ शकले नाही. मोदीजींनी टिकमार केला, देवेंद्रजींनी विनंती केली, मी विनंती केली. आणि बंधूंनो, असे नेते तुम्हाला भेटायला येणार आहे ज्यांनी दोन हजार सत्तेचाळीसचा भारत निर्माण करण्याचा प्रयत्न केला आहे. मोदीजी येतील, तुम्हाला निवेदन करतील, विकसित भारताचा संकल्प सांगतील, तुम्हाला त्या ठिकाणी बोलतील. मी तुम्हाला एवढंच सांगतो आहे बाबा, आज नारळ एकाच लोकसभेचं नाही आहे, आजचं विंगचं नारळ लोकसभेचंही आहे. तुम्ही सांगा कशाचं आहे? अरे जोरात सांगा. मला केंद्राच्या नेतृत्वाच्या संमतीने ए बी फॉर्म मलाच आणून द्यायचा विंग मध्ये, काळजी करू नका. आणि बाबा चिंता करू नका, मला पुढचा महायुतीचा उमेदवार अतुल बाबा सारे रेकॉर्ड तोडून अतुल बाबा पुढच्या वेळी विधानमंडळात गेल्याशिवाय राहणार नाही, विधानमंडळात गेल्याशिवाय राहणार नाही. आपण काळजी करायची गरज नाही. आपण त्या ठिकाणी सात तारखेला एवढ्या जोराने बटणा दाबा, एवढ्या जोराने बटणा दाबा, एवढे कमळ दाबा, एवढे कमळ दाबा, एवढे कमळ दाबा, एवढे कमळ दाबा. असा करंट लावला पाहिजे, असा करंट लागला पाहिजे की Congress पार्टी या ठिकाणी भस्म होऊन भारतीय जनता पार्टीचं कमळ निवडून आलं पाहिजे. आणि कमळावर महालक्ष्मी येतं. लक्ष्मीपूजनाला बघितलं, कमळावर महालक्ष्मी कशावर येतं? महालक्ष्मी कशावर येतं? विकासाची महालक्ष्मी अतुल बाबा कमळावरच आल्याशिवाय राहणार नाही, एवढंच या ठिकाणी मी आपल्याला सांगतो.